नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. अल्पावधीतच या मालिकेनं प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका कायमच तिचं स्थान टिकवून असते. या मालिकेबरोबर त्यांच्यातील पात्रावरही प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांना भावते. तर मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत असलेली साक्षी प्रेक्षकांचं नेहमीच लक्ष वेधून घेत असते. या मालिकेत साक्षी हे पात्र अभिनेत्री केतकी विलास साकारत आहे. मालिकेत कट कारस्थाने करणारी आणि चैतन्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढणारी साक्षी रिअल लाईफमध्ये विवाहित आहे. केतकीने तिच्या सोशल मीडियावरून नुकतंच तिच्या नवऱ्याबद्दलचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. केतकी सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळते. नवीन प्रोजेक्टबाबत ती चाहत्यांना माहिती देत असते. तर वैयक्तिक आयुष्यातील अनेक घडामोडीही ती शेअर करत असते. आता देखील तिने नवऱ्याबरोबरचा व्हिडिओ शेअर केला आहे आणि या व्हिडिओला तिने आयुष्यात एक ती योग्य व्यक्ती असते आणि यावर माझा विश्वास आहे. केतकीच्या नवऱ्याचं नाव गंधर्व पटवर्धन असं आहे. या दोघांना एक मुलगी देखील आहे. तिचं नाव ईश्वरी आहे. दरम्यान केतकीने अनेक नाटकं आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. फुलाला सुगंध मातीचा मालिकेत ती झळकली. कुसुम मालिकेतही ती महत्त्वाच्या भूमिकेत होती.